नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. समोर बघू शकता मक्याची रोटी आणि सरसोची भाजी. सरसोची भाजी म्हणजे मोहरीच्या पानांची भाजी. इथे मोहरीची पानं घेतलेली आहेत आणि इथे पालकाची पाने घेतलेली आहेत. पालकाची पाने कमी प्रमाणात घ्यायची आणि मोहरीची पाने जास्त प्रमाणात घ्यायची आहेत. इथे थोडी मुगाची डाळ आणि थोडी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर ही दोन्ही पाने आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहेत, एका कुकरला लावून घ्यायची आहेत. आपल्याला अगदी आपल्या पद्धतीने ही भाजी करून बघायची आहे, अतिशय छान लागते चवीला. तर थोडीशी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मी घालून घेतलेली आहे, अगदी थोड्या प्रमाणात वापरायची आहे. आणि ते बघू शकता डार्क हिरवी मिरची घ्यायची आहे आणि ते लसणाच्या 10-12 पाकळ्या घेऊन आपल्याला आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याला कुकरला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच्यामध्ये मी आधी अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि याला आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. जवळपास 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तिकडे मी कुकर लावलेला आहे, तोपर्यंत इथे मी मक्याची रोटी अगदी सिंपल सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती सांगत आहे. तर इथे 2 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडं साजूक तूप घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि इथे हे मक्याचं पीठ आहे, हे अगदी बाजारात नक्कीच अवेलेबल होतं. आणि 2 वाटी मक्याचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाटी पाणी आणि 2 वाटी मक्याचं पीठ. याने काय होतं की मक्याची जी रोटी किंवा आपण भाकरी म्हणू शकतो ती फटाफट बनते आणि असं थापायला गेलं तर त्याला खूप वेळ लागतो किंवा त्याला क्रॅक्स जातात. त्यापेक्षा ही खूप सोपी अशी पद्धत आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला 5 मिनिट याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथे छान 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि ही जी भाजी आहे ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर बघू शकता हे थंड झालेलं आहे पीठ. तोपर्यंत मी तर बघू शकता हे पूर्ण पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हातानेच मळून घ्यायचं आहे. हाताने शक्य नसेल तर ग्लासच्या साहाय्याने आपल्याला याला छान मऊ करून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावला तरी हरकत नाही. तर बघू शकता थोडं कोमट कोमट असतानाच थोडासा पाण्याचा हात लावत लावत मी याला मळून घ्यायचं आहे. जास्त पहिल्यांदा पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर हे पीठ पूर्ण पातळ होऊन जाईल. तर बघू शकता याला छान असं मी कणकेसारखं मळून घेतलेलं आहे आणि ही जी भाजी आहे ही मिक्सरवर फिरवून घेतलेली आहे. तुम्हाला मिक्सरवर फिरवलेली नसेल आवडत तर तुम्ही असंही त्याला घोटून घेऊ शकता. तेलामध्ये मी जिरे मोहरी घालून घेतलेले आहे, थोडासा हिंग घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार हळद घालून घेतलेली आहे. तर ही जी नॉर्मल फोडणी आहे तशीच करून घेतलेली आहे आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि याला छान असं लालसर परतून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याला. तर ही जी भाजी आहे अतिशय हिवाळ्यामध्ये पौष्टिक अशी असते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा, काहीतरी चेंज हवंच असतं. तर ही भाजी अगदी आपल्या पद्धतीने सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. थोडासा कांदा परतत आला की आपल्याला याच्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपल्याला एक छोटा टोमॅटो.
तर बघू शकता याला छान परतून घेतलेलं आहे मी आणि याच वेळी परततानाच मी ह्याच्यात मक्याचं पीठ घालून घेतलेलं आहे. आपण जसं बेसन पीठ लावतो पालकाच्या भाजीला तसं मक्याचं पीठ याच्याचमध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी भाजीला छान कन्सिस्टन्सी येईल. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला घातलेलं मिश्रण आहे ते मी या कढई पॅनमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी कोमट असावं, म्हणजे भाजीची चव टिकून राहते. तर बघू शकता अगदी 10 मिनिटात ही भाजी बनते. बनवायला खूप सोपी आहे आणि घरातीलच साहित्यात ही भाजी बनते. तर बघू शकता छान याच्यात मक्याचं पीठ वगैरे ही भाजी छान शिजायला हवी आहे. जवळपास 10 ते 15 मिनिट याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. जेवढी छान शिजेल तेवढी चव छान येईल. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, कारण भाजी शिजताना बघू शकता भाजी शिजल्यानंतर आपल्याला थोडी टेस्ट करून बघायची आहे की याच्यामध्ये मिठाचा अंदाज किंवा तिखटाचा अंदाज तुम्हाला जसं वाटत असेल, कारण हिरवी मिरची ऑलरेडी घालून घेतलेली आहे मी. याला छान तडका देऊन घ्यायचा आहे. इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तूप घालून मोहरी, जिरे, त्याचप्रमाणे थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण. तर बघू शकता छान लसूण, हिंग घातलेला आहे आणि हे जे सर्व साहित्य, थोडीशी हळद घातलेली आहे कलरसाठी, थोडं लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर असा तडका. आणि ह्या ज्या सुक्या लाल मिरच्या आहेत 2, त्या मी या तडक्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. पण साजूक तुपातच हा तडका द्यायचा आहे. तर अतिशय चवीला छान लागते ही भाजी. तर बघू शकता खूप सुंदर चव येते ह्या तडक्याने. बनवायला अतिशय सोपी अशी ही भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे, बटर घालून घेतलेलं आहे यामध्ये थोडंसं मी, त्याने चव अधिकच वाढते. तर ही भाजी आपली रेडी झालेली आहे. तर आपल्याला ही जी मक्याची रोटी आहे ती फास्ट कशी बनवायची ती आपण बघू. आता अर्धा जो गोळा आहे, हे 2 वाटी पीठ आहे, अर्धा गोळा आहे मी साईडला ठेवलेला आहे आणि आपल्याला छोट्या छोट्या आकाराच्या याच्या <clears throat> रोटी बनवून घ्यायची आहे, मक्याची रोटी. तर बघू शकता अगदी फास्ट अशी आपण छान लाटून घेऊ शकतो. खूप फटाफट फटाफट अशी ही रोटी बनते. तर तुम्ही ही मेथड नक्की यूज करा. तर पाणी गरम करून तसंच जर तुम्ही भाकरी करायला लागाल तर वेळ लागेल, पण अशा पद्धतीनं जर तुम्ही घेत असाल तर फटाफट फटाफट अशा ह्या रोट्या बनतात. तर बघू शकता बिलकुल साईडला क्रॅक जात नाहीत आणि जेवढी पातळ हवी आहे तेवढी पातळ तुम्ही याला लाटू शकतात. मी अगदी छोट्या छोट्या रोट्या बनवत आहे, तर त्या दिसायला अधिकच. आणि तुम्हाला अजूनच एकसारखा आकार असेल तर ह्या प्लेटच्या साहाय्याने मी ह्याच्या छान अशा गोल गरगरीत रोट्या तुम्ही बनवू शकता. आकार छोटा ठेवला आहे मी, तुम्हाला मोठा हवा असेल तर मोठा करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर सुंदर अशा ह्या रोट्या फटाफट फटाफट बनलेल्या आहेत. अगदी अर्ध्याच तासात ह्या रोट्या बनतात आणि फुगतातही खूप छान. त्यामुळे ही मेथड तुम्ही नक्की यूज करा. आणि बघू शकता हे ज्या एकाच तव्यावर मी दोन दोन रोट्या भाजलेल्या आहेत. खूप सुंदर चव येते ह्या मक्याच्या रोटीची. आणि तुम्हाला तसंच जर भाजलेलं नसेल आवडत तर जशी आपण भाकरी गॅसवर फ्लेमवर भाजतो तशी भाजली तरी हरकत नाही. एकही रोटी अशी न फुलता राहत नाही, सगळ्या रोट्या छान फुगतात, अगदी टम्म पुरीसारख्या फुगतात आणि चवीलाही ही रोटी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघू शकता ही दुसरी पण रोटी आपली छान फुगलेली आहे. तर याबरोबर यावर छान साजूक तूप किंवा बटर लावून जर हे सर्व केले तर खूप सुंदर अशी ही डिश लागते. याच्याबरोबर कांदा, लोणचं तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही घेऊ शकता. आणि ही जी डिश आहे तुम्ही नक्की ट्राय करा. थोडी वेगळ्या पद्धतीची रोटी बनवलेली आहे आणि आपल्या पद्धतीची भाजी बनवलेली आहे. रेसिपी जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.